तो भुजबळ साहेबांना खर तर माझा आरोप आहे अजितदादांना बारा तारखेला तुम्ही शरद पवार साहेबांना भेटल्याच्या नंतर काका पुतण्यामध्ये तुमच्या कानामध्ये काहीतरी गुप्तगू झाली आणि शरद पवारांच्या इशाऱ्यानं तुम्ही भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवण्याचं काम केलं जे पडळकर साहेब शरद पवारवर रोहित पवारवर टीका करतात त्या पडळकर साहेबांना तुम्ही बाहेर ठेवण्याचं काम काम केलं म्हणजेच तुम्ही काका पुतणे एक आहात का म्हणूनच तुम्ही भुजबळ साहेबांना आणि पडळकर साहेबांना बाहेर ठेवण्याचं काम केलंय का हे खर तर काका दोन पाच दिवसापूर्वी पडळकर साहेब त्या मार्करवाडीमध्ये बोलले होते शंभर शकुनी मेल्याच्या नंतर एक शरद पवार जन्माला येतो त्या शब्दावर पडळकर साहेबांना तुम्ही बाहेर ठेवलंय काय आणि भुजबळ साहेब अनेक दिवसापासून ओबीसींचं नेतृत्व करतात ओबीसींच्या समस्या मानतात गेल्या दीड वर्षात जरांगी नावाच्या माकडाने या राज्यामध्ये हायड्रोस घातलेला असताना भुजबळ साहेबांनी ओबीसींना धीर देण्याचं काम केलं ओबीसींना पाठिंबा देण्याचं काम केलं आणि ओबीसींना शांत करण्याचं काम केलं त्या भुजबळ साहेबांना तुम्ही शरद पवारांच्या इशाऱ्यावर बाहेर ठेवण्याचं काम करताय हे आजी येणाऱ्या काळात फरवडणार नाही ना या राज्यामध्ये आजीदादाचे जे आमदार निवडून आले असतील ते फक्त भुजबळ साहेबांमुळे आले आणि पडळकर साहेबांमुळे भुजबळ साहेब आणि पडळकर साहेबांमुळे महायुतीचे आमदार निवडून आलेत आणि ओबीसीनं या दोघांकडे पाहून मतदान केले त्यामुळं यांना मत मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवणं सरकारला येणाऱ्या काळात फरवडणार नाही त्यामुळे सरकारने याची जाणीव ठेवून निर्णय घेतला पाहिजे ती चर्चा राज्यसभा राज्यसभाला तुम्ही देऊ शकतात ना परंतु आज तुम्ही मंत्रिमंडळात भुजबळ साहेबांना घ्यायला पाहिजे अनेक स्वराज्य संस्थेच्या नियुक्तीमध्ये ओबीसी काही वेगळी भूमिका घेऊ शकतात नक्कीच हे बघा भुजबळ साहेब आणि पडळकर साहेब ओबीसीचा ओबीसीचे दोघही आशा स्थान आहेत आणि जर ओबीसीच्या आशा स्थानांना जर मंत्रिमंडळाच्या बाहेर हे सरकार ठेवत असेल तर नक्कीच या सरकारला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये फटका सहन करावा लागणार आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ते सत्तेमध्ये येऊ शकत नाहीत कारण राज्यातील ओबीसीनं या दोघाकडे पाहून भरभरून मतदान केले आणि हे दोघं जर मंत्रिमंडळात नसतील तर कोणाकडे पाहून मतदान करणार आहेत ज्या माणसांनी आपल्याला आधार दिला ज्या माणसांनी आपल्याला धीर दिला ह्या अशा माणसांना जर मंत्रिमंडळात घेतलं नाही तर येणाऱ्या काळात नक्कीच याचा फटका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकात बसणार आहे